मला आठवत आहे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या सोबत आम्ही जायचो आणि कुठलाही अखंड हरिनाम सप्ताह ते कधी चुकवत नसायचे. अगदी आवर्जून ते उपस्थित राहायचे आणि ते आम्हाला सांगायचे, या धकाधकीच्या आयुष्यामध्ये थोडा का वेळ होईना पांडुरंगाचं नामस्मरण करण्याची संधी आपल्या नागरिकांना या अखंड हरिनाम सप्ताहाच्या माध्यमातून मिळत असते. त्याचे विचार बदलत असतात. चांगले विचार तो आत्मसात करत असतो, वाईट विचार सोडत असतो. आणि म्हणून अखंड हरिनाम सप्त्याची आवश्यक ही काळाची गरज आहे. आणि म्हणून या सप्त्याची परंपरा आपल्या संस्कृतीचा अविभाज्य भाग बनलेला आहे. या परंपरेला अनुसरून आज कोकणातील वारकरी मंडळींच्या पुढाकारातून हा आनंद सोहळा या ठिकाणी साजरा होतोय.